मित्रांनो, ही जी व्हिडिओ तुम्ही आता बघितली ज्याच्यामध्ये एक हॉलिवूडचा सीन आपण बघितला आणि तो अगदी रिअलिस्टिक आपल्याला दिसत होता. हा हॉलिवूडचा सीन असलेली ही जी व्हिडिओ आहे ही आपण जनरेट करून घेतली Perplexity कडून. Perplexity बद्दल तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपण याच्या आधी बऱ्याचशा व्हिडिओ Perplexityवर तयार केलेल्या आहेत. Perplexityचं सगळ्यात मेन वैशिष्ट्य काय तर ते आपल्याला फ्री मिळतंय. आपल्याकडे जर एअरटेलचं सिम कार्ड असेल तर Perplexityचा सतरा हजार रुपये किमतीचा प्लॅन आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट मिळतोय, फ्री सबस्क्रिप्शन त्याचा आहे. तो कसा मिळवायचा आहे याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवलेली आहे. तुमच्यासाठी मी त्या व्हिडिओची जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देतो, म्हणजे तुम्हाला Perplexityचं प्रो व्हर्जन जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट मिळून जाईल आणि त्या प्रो व्हर्जन मध्ये आपण ही व्हिडिओ जी आहे ही जनरेट करू शकतो. आता तुम्हाला Perplexity मधून ही व्हिडिओ बनवायची आहे तर याच्यात सगळ्यात महत्वाचं काय आहे तो म्हणजे प्रॉम्प्ट. आपल्याला प्रॉम्प्ट द्यायचा आहे आणि तो व्हिडिओ बनवणार आहे. आता एक व्हिडिओसाठी प्रॉम्प्ट तयार करणं ही सगळ्यात मोठी गंमत आहे आपल्यासाठी, बरोबर आहे. आपण जनरल एक्सप्लेशन एक्सप्लेनेशन देऊ शकतो की मला असं पाहिजे तसं पाहिजे वगैरे, पण एक परफेक्ट प्रॉम्प्ट ज्याला म्हणतो आपण तो शेवटी प्रॉम्प्ट असतो. आणि हा प्रॉम्प्ट आपल्याला लिहून द्यायचं काम कोण करू शकतं तर तो आपला ChatGPT करू शकतो. ChatGPT हे एक असं आपलं एल एल एम मॉडेल आहे की ज्याच्या मदतीने तुम्ही प्रॉम्प्ट देखील तयार करून घेऊ शकता. आता मी ह्या व्हिडिओसाठी जो प्रॉम्प्ट आहे तो ChatGPT कडून पहिले तयार करून घेतला आणि मग तो प्रॉम्प्ट मी दिला Perplexityला आणि Perplexityने मग ती व्हिडिओ मला जनरेट करून दिली. मग आपण आता दोघं गोष्टी प्रॅक्टिकली बघूयात की सगळ्यात पहिले आपण ChatGPT कडून प्रॉम्प्ट कसा लिहून घ्यायचा आणि मग तो प्रॉम्प्ट Perplexityला देऊन मग त्याच्यापासून व्हिडिओ कशा पद्धतीने जनरेट करून घ्यायची. चला आता आपण हे सगळं प्रॅक्टिकली बघूयात. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मग ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा खूप साऱ्या व्हिडिओज आपण ए I she related तयार करतो आहोत. भरपूर सारे टूल्स आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं तर तुम्हाला आपली आर्टिफिशियल इंटेलिजन्सची पूर्ण प्लेलिस्ट बघता येऊ शकते. खूप साऱ्या व्हिडिओज आहेत. ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी मला खात्री आहे. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात की कशा पद्धतीने ही व्हिडिओ तयार करता येऊ शकते युजिंग Perplexity. आपण आता दोन व्हिडिओ तयार करणार आहोत. एक व्हिडिओ जी आता तुम्ही बघितली ज्याच्यामध्ये हॉलिवूडचा एक मूवी सीन आहे आणि दुसरी एक व्हिडिओ जी आपण आता बनवणार आहोत ती व्हिडिओ म्हणजे एक लेडीज आहे आणि ती फळं विकते असा आपल्याला एक सीन बनवायचा आहे. ठीक आहे, खेडेगावामध्ये ती फळं विकायचं काम करते. मी दोन व्हिडिओ बनवतोय. एक पहिल्यांदा लेडीज फळं कशी विकते याची एक व्हिडिओ बनवू आणि सेकंड व्हिडिओ ती जी आपण आता बघितली हॉलिवूडचा सीन कशा पद्धतीने तयार करायचा. चला आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली हे सगळं दाखवतोय.
आता आपल्याला व्हिडिओ तयार करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एक प्रॉम्प्ट तयार करून घ्यायचा आहे आणि हा प्रॉम्प्ट बनवण्यासाठी मी ChatGPTची मदत घेतो. बघा, आता आपल्याला जी व्हिडिओ तयार करायची आहे ती व्हिडिओ अशी आहे की एक लेडीज आहे आणि ती एका खेडेगावामध्ये फळं विक्री करते. कुठल्याही वस्तू आपण त्यांना दाखवू शकतो. फळं विक्री करते आणि तिची एक व्हिडिओ आपल्याला तयार करायची आहे. ठीक आहे, आणि ती हिंदीमध्ये बोलते असं आपल्याला दाखवायचं आहे. मग आता मी इथे त्याला असं सांगतो, I want to create I want to create a video video in which a lady selling fruits on on street of Indian village. ठीक आहे, I want to create a video in which a lady selling fruits on street of Indian village. Okay, मी त्याला सांगतो generate a prompt prompt that will describe such video. हे तुम्ही मराठीत पण सांगू शकता किंवा हिंदीमध्ये सांगू शकता. ठीक आहे, I want to create a video in which I in which a lady selling fruits on street of Indian village, generate a prompt that will describe such video. Okay, आता एक तो प्रॉम्प्ट आपल्याला तयार करून देईल. सिम्पल मी लिहिलं, मला एक लेडीज आहे, फळं विकते आणि ती या ठिकाणी दाखवायची आहे. ठीक आहे, त्याने आता एक प्रॉम्प्ट आपल्याला तयार करून दिला. हा जो प्रॉम्प्ट आहे हा आपण इथून कॉपी करून घेऊ आता. ओके, आणि आता परप्लेक्सिटी जे आहे आपलं, परप्लेक्सिटी प्रोमध्ये तुम्हाला व्हिडिओ जनरेशन ऑप्शन फ्री मिळतो आहे. परप्लेक्सिटीमध्ये तुम्ही या ठिकाणी आता तो प्रॉम्प्ट जो आहे तो पेस्ट करायचा आहे आणि जस्ट इथे आपण व्हिडिओ जनरेट करण्यासाठी म्हणून ऑन करायचं आहे याला. आता तो बघा, त्याला पुन्हा तो एक्सप्लोअर करून घेतो, तो जो प्रॉम्प्ट आहे तो समजून घेतो एक्झॅक्टली काय आहे आणि मग व्हिडिओ बनवायला तो सुरुवात करतो. ठीक आहे, आता इथे तो व्हिडिओ जनरेट करतोय आणि काही मिनिटात व्हिडिओ तयार होईल. व्हिडिओ रेडी झाली की आपण पुन्हा भेटू. ओके, आता आपली व्हिडिओ जी आहे ती जनरेट झाली आहे. बघा, कंप्लीट एक सिनेमॅटिक व्हिडिओ आहे. हां, ग्रामीण भागातला खेड्यातला सीन आहे आणि ही लेडीज जी आहे ती फळं विकते आहे आणि आपण बघूयात आता ही व्हिडिओ कशा पद्धतीने जनरेट झाली.
फळे घ्या. ताजी फळे. आंबे, केळी, पेरू, पपई घ्या. Take fresh fruits, fresh fruits.
Okay, तर अशा पद्धतीने एक प्रोफेशनल व्हिडिओ जी आहे ती या ठिकाणी आपल्याला तयार होताना दिसते. आता ही व्हिडिओ तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर तुम्ही या बटनला फक्त क्लिक करा आणि मग ही व्हिडिओ जी आहे ती तुमच्या फोल्डरमध्ये डाउनलोड होऊन जाईल आणि ही डाउनलोड झालेली व्हिडिओ जी आहे ती मग कुठेही तुम्ही यूज करू शकता. बघा, आता ही व्हिडिओ आपण प्ले करून बघूयात.
ताजी फळे घ्या. ताजी फळे. आंबे, केळी, पेरू, पपई घ्या. Take fresh fruits, fresh.
Okay, तर अशा पद्धतीने Perplexity आपण अगदी सहज चांगल्या क्वालिटीची व्हिडिओ जी आहे ती आता जनरेट करू शकतो आहोत. चला, अजून काही व्हिडिओज मी तयार केलेले आहेत त्या तुम्हाला मी दाखवतो. ओके, बघा आता पुन्हा एक व्हिडिओ आपण तयार करूयात. इथे मी हा एक प्रॉम्प्ट दिला. आता मी एक थोडा हॉलिवूड स्टाईलची एक मूवी सीन या ठिकाणी जनरेट करतोय. Generate a video that will show Hollywood style epic war scene set on vast battlefield of sunrise. आणि हा प्रॉम्प्ट जो आहे हा मी ChatGPT कडूनच लिहून घेतलेला आहे. मी त्याला सांगितलं की एखादी हॉलिवूड स्टाईलचा एखादा सीन मला तयार करून पाहिजे आणि तो सीन त्याने एक्सप्लेन केला, त्याचा हा प्रॉम्प्ट मी घेतला आणि आता हा मी Perplexity देतो आणि बघा आता त्याची व्हिडिओ कशा पद्धतीने तयार होते. चला, आता पुन्हा काही मिनिटात तो व्हिडिओ आपल्याला तयार करून देईल. या ठिकाणी आता व्हिडिओ जनरेट झाली की मग आपण पुन्हा त्याला बघूयात. आणि बघा आपली व्हिडिओ जी आहे आता ती तयार झालेली आहे. आपण त्याला प्ले करून बघूयात. बघा आता ही जी व्हिडिओ आहे याच्यामधला साऊंड इफेक्ट वगैरे सगळा तो अगदी हॉलिवूड स्टाईलमध्ये आपल्याला या ठिकाणी दाखवतो आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हवी तशी व्हिडिओ आता Perplexity तयार करता येऊ शकते. आणि आपण त्याचे हे जे एक्झाम्पल्स आहेत ते बघितले. अगदी तुम्ही ग्रामीण भागातला सीन असेल किंवा अगदी हॉलिवूड मूव्हीतला सीन असेल, परफेक्ट तो मूव्ही किंवा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी जनरेट करून देत असतो. आणि मग ही व्हिडिओ आपल्याला डाउनलोड करायची असेल तर या बटनला क्लिक करा आणि ती व्हिडिओ जी आहे ती तुमच्याकडे डाउनलोड होऊन जाईल.
तर आपण बघितलं आता कशा पद्धतीने आपण Perplexity video generate करू शकतो. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल. अशा भरपूर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्याच आहेत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला मला वाटतं काही हरकत नाहीये. तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा इथे व्हिडिओ अपलोड करतो आपल्या चॅनलवर त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळतं आणि तुम्ही नक्की त्या व्हिडिओ सगळ्या बघा. आतापर्यंत आपण खूप साऱ्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर ठेवलेल्या आहेत आणि त्या सगळ्या तुम्हाला आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये दिसतील. तर तुम्ही चॅनलवर जा, सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओचा आनंद घ्या. चला आपण पुन्हा भेटू आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.